शंभरपैकी शंभर गुण जेवढं मिळणं अवघड, तेवढेच सर्व विषयात पस्तीस गुण मिळवणं कमाल ठरते, असं लक्ष वेधून घेतलं आहे शिवम वाघमारे याने.
शंभरपैकी शंभर गुण मिळवणं जेवढं अवघड, त्यापेक्षा सर्व विषयात पस्तीस गुण मिळवणं म्हणजे कमाल असते. मात्र हीच कमाल शहरातील विद्यार्थ्यांनी केली असून सर्व विषयात पस्तीस गुण मिळवून परफेक्ट पस्तीसचा मान मिळवलाय. मंगळवारी दहावीचा निकाल जाहीर झाला. कोणी शंभर टक्के गुण मिळवले तर कोणी काठावर पास झालं. सोलापूर शहरातील विद्यार्थ्यांनी सर्व विषयात पस्तीस टक्के गुण मिळवून सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. शहरातील श्री सिद्धेश्वर शाळेचा विद्यार्थी शिवम सचिन वाघमारे या विद्यार्थ्यांना सर्व विषयात पस्तीस गुण मिळवून सर्वांचं लक्ष वेधलं. शिवम सचिन वाघमारे यानं दहावीनंतर I T I करण्याचा मनोदय व्यक्त केला आहे.
नाव शिवम सचिन वाघमारे. मला वाटलं नव्हतं की असं पन्नास पडेल, असं वाटलं होतं की पस्तीस पडले, यात घरचे बी आनंद आहे.
किती किती मार्क पडले सगळे?
सर्व विषयाला पस्तीस पस्तीस पडले आहे. जो ह्याच्यात आभार आहे, घरचे बी आभार.
अभ्यास कसं करत होता?
अभ्यास चांगला होत होता. या आई वडिलांचं, परिवारांचं, सर्वांचं नाव मोठं करेन मी याच्यापुढे. धन्यवाद. भविष्यात
ऍडमिशन कुठं, काय?
I T I.
काय त्याच्यासाठी काय?
हा, टे टेक्निकल कोर्स.
रामचंद्र सिद्धराम कवाडे. आमच्या चर्मकार समाजाचा सो शिवम सचिन वाघमारे हा एक आगळा वेगळा आज महाराष्ट्रामध्ये त्यांनी एक विक्रम केलेला आहे. त्यांनी सर्व विषयामध्ये पस्तीस पस्तीस असे एकूण टक्केवारी पस्तीस त्याला मिळालेली आहे. हा एक आगळा वेगळा विक्रम त्यांनी केलेला आहे. याच्यामुळे एक आमच्या समाजाचं नाव एक महाराष्ट्र लेवलला गेलेलं आहे. त्यानंतर त्यामुळे मी त्या संपूर्ण शिवमचं व त्याच्या संपूर्ण परिवाराचं मी आमच्या संपूर्ण समाजाच्या वतीनं अभिनंदन करतो.
सचिन बाबुराव वाघमारे हे माझा मुलगा स- शिवम सचिन वाघमारे हे दहावीला मार्क घेतला पस्तीस पैकी पस्तीस, प्रत्येक विषयाला पस्तीस पस्तीस मार्क घेतला. हे खूप आनंदाची गोष्ट आहे की गल्लीतले सर्वजण मिळून त्याचा जरा सत्कार फिरवून मिरवणूक हे ते काढले. ते आम्हाला वाटलं बी नव्हतं की याने पस्तीस घेतल्यामुळे आपण नाराज झालतो, पण हे विषय वेगळा काय कळेल त्यामुळे मी विचारलं तर काही गांधीजी जे पस्तीस मार्क पस्तीस पैकी पस्तीस प्रत्येक विषयाला घेतले म्हणून ते त्याच्यामुळे आम्हाला समजलं की
काय आनंद आहे आपल्या पोरांना?
नाही, आनंद आनंद आहे.
नाव संतोष बाबुराव वाघमारे आणि आज माझ्या पुतण्याचा रिझल्ट लागला. त्याचं नाव आहे शिवम सचिन वाघमारे आणि तो इथल्या सिद्धेश्वर बालक मंदिरमध्ये शाळेला होता आणि एस एस सी बोर्डाच्या परीक्षेला तो पस्तीस पैकी पस्तीस म्हणजे सर्वच विषयामध्ये पस्तीस गुण घेतल्याबद्दल आमच्या परिवाराचा खूप आनंद झाला. आम्हाला या आश्चर्याचा धक्का बसला की प्रत्येक विषयात पस्तीस मिळवणं हे काय स- म्हणजे ठीक आहे, आपण शंभर पैकी शंभर मिळवणं किंवा शंभर पैकी सत्तर मिळवणं ही गोष्ट वेगळी आहे, पण पस्तीस प्रत्येक विषयात मिळवणं हा एक चॅलेंजिंग विषय आहे आणि आमच्या पुतण्यानं हे घवघवीत यश केलं आणि आम्हाला देखील म्हणजे त्याचा खूप मोठा आनंद झालेला आहे.